पडवळीच्या शेंगा कट करून स्वच्छ धुवून घ्यायच्या. मोहरी, जिरे, काळं तिखट, कढीपत्ता, हळद, शेंगा हां शेंगदाण्याचं कूट, ल हां लस लसूण मोठा ठेसून घ्यायचा आणि मीठ. आता रेसिपी दोन चमचे तेल टाकायचं. तेल चांगलं तापू द्यायचं.
पण नंतर पण असं व्हिडिओला बोलता येतं का?
बोलते तरी टाकते, पण नंतर लक्षात येईल बोलू सगळं कुठं. मोहरी टाकायची ना आता. आता आवाज स्किप कर. मोहरी तडतडली की जिरे टाकायचे. जिरे फुलले की लगेच लसूण टाकून घ्यायचा. हलवून घ्यायचं थोडं. कढीपत्ता टाकायचा. शेंगा टाकायचे ना नंतर. हां कढीपत्ता टाकून घ्यायचा. काळं तिखट चवीनुसार काळं तिखट टाकून घ्यायचं, ज्यांना जेवढं आवडेल तसं. चिमूटभर हळद. गॅस बंद करूया आपला. हळद चालू करून इकडे आता चालू करतो. आता पडवळ टाकायचे आतमध्ये. टाक, छान झालं. टाकून घ्यायचं पडवळ. व्यवस्थित परतून घ्यायचं.
पाणी बिलकुल टाकायचं नाही त्यात.
हां, पाण्याचा वापर करायचा नाही. सगळ्याला स्वतःचं पाणी सुटतं, त्यामुळे पाण्याचा वापर नाही करायचा. तर शेंगाचं कूट, नाही मीठ, हां चवीनुसार मीठ टाकायचं. हां, दिसायला किती सुरेख, किती सुंदर दिसते भाजी. दोन मिनिट वाफवून घ्यायचं.